जिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या आत्महत्येनं राज्यभरामध्ये खळबळ उडाली आहे. आत्महत्येच्या वेळी आरोपींच्या नावाचा उल्लेख करत महिला डॉक्टरनं हातावर सुसाईड नोट लिहिली आणि आता या प्रकरणामध्ये पोलिसांसह राजकीय नेते मंडळींची नावं देखील समोर येऊ लागली. दरम्यान सुसाईड नोटमध्ये उल्लेख असलेला आरोपी प्रशांत बनकर याला पुण्यातनं पोलिसांनी अटक केली आहे. त्याला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. प्रशांत बनकरनं शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचा आरोप सुसाईड नोटमध्ये केला होता. आरोपी बनकर हा मित्राच्या फार्म हाऊसवर लपून बसला होता आणि अखेर तीस तासांनंतर पहाटे चार वाजता प्रशांत बनकरला बेड्या ठोकण्यात आल्या. दरम्यान महिला डॉक्टरनं पत्रातून प्रशांत बनकरवर केलेले आरोप बनकर कुटुंबियांनी फेटाळून लावले. आमचा मुलगा निर्दोष आहे असा दावा प्रशांत बनकरच्या आईनं केलाय, तर महिला डॉक्टरच्या कुटुंबियांनी मात्र बनकर आणि फरार पोलीस गुन्हेगार असल्याचं म्हटलंय.
शंका आहे की आमच्या मुलाचं मॅडमनी नाव घेतलं कसं, त्या भावाप्रमाणे म्हणजे दादा म्हणत होते आमचा मुलगा जास्त इथं राहत नव्हता, शनिवार रविवार आला तर तो त्याच्या रुटीनप्रमाणे त्याला आय टीत असल्यामुळे त्याला जास्त लोड असल्यामुळे त्याचा ती कामानिमित्त ती त्याचा ती पुण्याला निघून जायची.
या महिला डॉक्टरांनी म्हटलंय की तुमच्या मुलांनी शारीरिक आणि मानसिक छळ केला त्यांचा.
आमच्या मुलांनी शारीरिक बी स्थळ केलेला नाही, मानसिक पण स्थळ केलेला नाही. मॅडमनी कसं लिहिलं आणि कसं सांगितलं.
ते कॉल डिटेल्स मिळाल्यानंतर त्याचं स्पष्ट होईलच, दूध का दूध और पाणी का पाणी होईलच. आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे की त्याचं नाव लिहिलं याचा अर्थ तो गुन्हेगार आहे आणि तो आत्महत्येस त्यानं प्रवृत्त केलेला आहे. नक्कीच त्याला शंभर टक्के त्याला फाशीची शिक्षा दिलीच पाहिजे. जोपर्यंत त्याला फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत माझ्या पुतणीला न्याय मिळत नाही.
तर या सगळ्यात आणखी एक प्रतिक्रिया महत्त्वाची आहे. महिला डॉक्टरच्या बहिणीनं आत्महत्येसंदर्भात अनेक खुलासे केलेत. महिला डॉक्टरवर पोस्टमॉर्टमसाठी दबाव होता असा गंभीर आरोप बहिणीनं केलाय.
पोस्टमॉर्टमसाठी मला दबाव येत आहे म्हटली, अनफिट असेल तर फिट लिहून द्या म्हणून सर्टिफिकेट त्यासाठी दबाव येत आहे म्हटली, पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट फेक द्या म्हणूनही दबाव येत आहे, पण तिने देण्यास नकार दिला. त्यानंतर हा त्रास भरपूर वाढत गेला. तिला तिला काहीच न्याय मिळत नाही, तर शेवटी असह्य होऊन तिला अटेम्प्ट टू मर्डरसाठी भाग पाडलं त्यांनी. एवढं टॉर्चर केलं, ह्याचा काहीच हे केला नाही. परत कंटिन्यू तेच फिट लिहून द्या, पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलून द्या, कोणाचं काय काय आहे, कोण आहे, या सर्वांची चौकशी व्हावी आणि आम्हाला न्याय देण्यात यावा.
तर या डॉक्टर महिलेच्या आत्महत्येला कारणीभूत असलेल्या एका आरोपीला गजाआड केलंय, मात्र अद्याप इतर आरोपी मोकाट आहेत आणि पोलिसांकडून त्यांचा तपास सुरूच आहे. महिलेनं सुसाईड नोटमध्ये उल्लेख केलेला P S I Gopal Badane याचा दोन दिवसांपासून शोध सुरूच आहे. गोपाळ बदनेनं पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव टाकल्याचा उल्लेख सुसाईड नोटमध्ये करण्यात आलाय. दरम्यान फरार आरोपी गोपाळ बदनेचं शेवटचं लोकेशन पंढरपूरमध्ये आढळलंय. त्यानुसार पोलीस पथक पंढरपूर आणि बीडमध्ये त्याचा शोध घेत आहेत. मात्र निलंबित झालेल्या पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदनेला अटक कधी करणार असा सवाल आता उपस्थित होऊ लागलाय.
तर महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील फरार आरोपी गोपाळ बदनेचे आणखी नवे कारनामे आता समोर येत आहेत. रुग्णालयामध्ये येऊन गोपाळ बदने हा इतर महिलांची सुद्धा छेड काढत होता असा आरोप रुग्णाच्या नातेवाईकांनी केला.
आमच्यासारखे गोरगरीब जर गेले सर तर ते गरीब लोकांना काय करायचे की तुम्ही पैसे द्या, तुमचे के नाही जर पैसे दिले तर तो दार ओढून घ्यायचा, आमच्या महिलाला डोळा मारायचा. माझी भाची कारणाने काहीतरी कारणाने त्याच्याकडे केस द्यायला गेलेली होती, तर काय कारणाने गेलेले होते तर त्यांनी काय केलं सर, त्यांनी त्या माझ्या भाचीला डोळा मारला, नवऱ्याच्या देखत त्यांनी डोळा मारला माझ्या भाचीला.
तर याच्यामध्ये तर राजकीय प्रतिक्रिया सुद्धा येत आहेत. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार अंबादास दानवे यांनी थेट माजी खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकरांवर आरोप केले आहेत. माजी खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकरांचा भाऊ अभिजित निंबाळकर सर्व यंत्रणा चालवत असून अधिकाऱ्यांवर दबाव टाकतो असा आरोप करत अंबादास दानवेंनी रणजित निंबाळकरांना सुद्धा यामध्ये सहआरोपी करण्याची मागणी केली आहे. तर दानवेंनी केलेल्या आरोपांवर निंबाळकरांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
या प्रकरणाची चौकशी होत असताना पोलीस अधिकारी, राजकीय पक्षाचे जे नेते आहेत यांच्यावर पूर्णपणे कडक कारवाई झाली पाहिजे. एखाद्या थातूर मातूर कॉन्स्टेबलला बळी देऊन होणार नाही. यातला पी I Mahadik असतील, माजी खासदारांचे पी ए असतील, मी तर म्हणेल माजी खासदारांना सुद्धा याच्यात आरोपी केलं पाहिजे.
या विषयाचा दुसरं त्यांनी सांगितलं प्रांताधिकारी कार्यालयाचा, तर प्रांताधिकारी कार्यालयाचा आणि या घटनेचा काय संबंध आहे का? वातावरण गढूळ करण्याचे एकंदर चालले चुकीच्या माहितीच्या आधारे, ज्याच्यामध्ये कुठलेही पुरावे नाहीत काही नाही, अशा माहितीच्या आधारे हे षडयंत्र चालले.
तर माजी खासदारांनी महिला डॉक्टरला फोन